विजयकुमार घाडगे यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज लातूर बंदची हाक. घाडगेंना सूरज चव्हाण यांनी मारहाण केली होती. गुन्हा दाखल होईपर्यंत आंदोलन केलं जाणार. फडणवीस सरकारमधल्या माणिकरत्नांमुळेच महाराष्ट्राची शोभा. दैनिक सामनातून राज्य सरकारवर टीकेची झोड. मंत्रिपदाची झूल पांघरल्यानंतर कोकाटेंचं लाज आणणारं कर्तृत्व समोर. सूरज चव्हाणांवर कायदेशीर कारवाई करावी, लातूरमधील राड्यावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सचिन खरात यांची मागणी. दादागिरी, टपोरीगिरी करणाऱ्याला जेलमध्ये टाका, बहुजनांना मारायला दौरा काढलाय का? लातूरमधल्या राड्यावर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांची प्रतिक्रिया. सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत गोंधळ. अखिल भारतीय संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्ते टाकले. कृषीमंत्री कोकाटे यांच्याविरोधात घोषणाबाजी. चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणार नाही, लातूरमधल्या मारहाणीवर सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषद करणारे अखिल भारतीय संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण. पोलिसांसमोरच ही मारहाण करण्यात आली. लातूरमध्ये झालेल्या मारहाणीनंतर संघटना आक्रमक. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची तक्रार देण्यासाठी गेलेल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची विवेकानंद पोलीस ठाण्यामध्ये चौकशी. लातूर मारहाणीच्या घटनेचे नांदेडमध्ये पडसाद. संघटनेकडून टायर जाळून निषेध. पोलिसांनी या आंदोलकांना घेतलं ताब्यात. लातूरमध्ये संघटना आक्रमक. कार्यकर्त्यांनी मारहाणीच्या निषेधार्थ अजित पवार गटाचे बॅनर फाडले. शहरामध्ये ठिकठिकाणी आंदोलन.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.